हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळचा व्हिडिओ बनवते मी. काय करते मम्मा? काय करते? नाचणीची भाकरी बनवते आणि खूप दिवसांनी बनवते, म्हणजे खूप दिवसानंतर दळून आणलं आहे. आता पीठ मळायला घेतलं, पीठ मळते. काय काय तुझी मस्ती चालू आहे इथं? हा हे बघ इकडे इकडे काय काय चालू आहे? इकडे बाय कर,
आई
कॅमेराकडे बघ इकडे. मम्मा देऊ मा.
मा
मम्मा काय करते? काय करते मम्मा? धर असा कॅमेरा धर, ती कॅमेऱ्यावरून हात काढ. कॅमेरा इथं असते कॅमेरा, असा धर, इकडे धर असा. दोन हात नको लावू. हां धर. मम्मा काय करते दाखव.
मम्मा.
हां असं दाखव, वरतून दाखव, नीट नीट दाखव.
पप्पा.
बघू.
माई.
अजून मागं जा, मागं जा, अजून मागं जा तू. ते भिंतीला टेक जा, भिंती खाली हे कर, हे हे दाखव. दिसतंय? हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर आता सगळी कामं झालेत माझी, म्हणजे आताच फरशी वगैरे पुसले, कपडे धुतले, भांडे घासले. आता वैभूसाठी पेज बनवते. तिथं आहे वैभव, बघ आहे का? आहे. काल पण शूट झालंय, ते पण ह्याच व्हिडिओ तुम्ही दाखवणार आहे संध्याकाळी. तर वैभू ए नको हे करू वैभू, तिथं खुर्चीत बस जा वैभू. हा आणून देते जा. तर तिला पेजच देते आधीमध्ये, सकाळची पण पेज देते. सकाळी ती भाकरी वगैरे चपाती असली तर खाते, पण पेज पण देते मी एक वेळ, कारण डॉक्टर म्हटलंय की जास्त जास्त करून तिला पेज द्या, कारण अजून नाही का तिचं पोट जरा व्यवस्थित नाही झालं, म्हणून हलकेच पदार्थ देते तिला, जड नाही देत आहे. तर आता पेज टाकली रव्याची, बारीक जे जाड रवा असतो ना त्याची पेज बनवून देते मी तिला.
तर हाय मस्ती चालली आमच्या मॅडमची. सगळं चकाचक केलंय घर आता. आता तिला खायला देते आणि मग झोपवते. पाऊस आज नाहीये, पण काल भरपूर पाऊस होता. खूप म्हणजे खूप, म्हणजे थांबायचं नाव घेत नव्हता इतका पाऊस होता. मस्ती करू नको, पडशील. मस्ती करते. तोंडातला हात काढ, तोंडात हात नाही घालायचा. नीट बस, नीट बस. तिची आता मस्ती अशीच चालू राहते. चला मग आता तिला भरवते, पेज झाले आणि झोपवते तिला. ए इकडं वैभवी. किचन कट्टा पण एकदम स्वच्छ क्लीन केला. दररोज करते पण काल नाही जमलं मला करायला. ठेव. भांडी लावायच्यात, भांडी पण झाले, भांडी लावायचे आहेत. आणि कालचे कपडे इथे टाकले वरती, कारण बाहेर वाळत नाही, त्याच्यामुळे वरतीच टाकायला लागतात, म्हणजे पाणी गळलेत कपडे.
तर हा नेक्स्ट डे होता, म्हणजे दुसरा दिवस, इव्हनिंग टाईम, तेव्हा मी व्हिडिओ बनवला आणि खूप पाऊस पडत होता. इथे वैभू झोपले. तर मी एवढा शूट केला आहे, जास्त नाही शूट केला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.